संगमनेरमध्ये असताना दादांनी एक वाक्य केलं की राजा का बेटा राजा नहीं रहेगा, परंतु आज आम्हाला अभिमानाने सांगावंसं वाटतं की राजा का बेटा राजा नहीं रहेगा, परंतु जायंट किलर किंवा किंग मेकर ठरेगा. राहता तालुक्याचे भाग्यविधाते सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे साहेब हे कालच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्याने निवडून आले. त्यांचं आमचा सर्व कोते परिवार आणि शिर्डी ग्रामस्थ वतीनं त्यांचे खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचबरोबर आमचे युवा नेते, युवा नेतृत्व सन्माननीय सुजयदादा विखे पाटील यांना देखील आज त्यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचं खूप मोठं असं अभिष्ट चिंतन करतो. सद्गुरू साईबाबा येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या हातून खूप मोठ्या प्रकारावर जनसेवा घडून आणो अशी या ठिकाणी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. शिर्डी मतदारसंघाचे भाग्यविधाते सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांचा कालच्या झालेल्या निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्याने विजय झाला. खऱ्या अर्थानं ही निवडणूक विकासाची होती. विकासात्मक चेहरा म्हणून खऱ्या अर्थानं नामदार विखे साहेबां हे आज आमच्या तालुक्याचं नेतृत्व होतं. खऱ्या अर्थानं आज ही निवडणूक पाहिली तर एकीकडं भरमसाठ विकास होता आणि दुसरीकडे अफवांचा बाजार होता. असं असताना मतदारांनी आणि सुज्ञ मतदारांनी की ज्यांनी केवळ विकासाकडे पाहिलं किंवा अफवांच्या बाजाराकडे त्यांनी कानाडोळा केला, कारण खऱ्या अर्थानं या तालुक्याचे भाग्यविधाते नामदार राधाकृष्ण विखे आहेत, म्हणूनच तर मतदार बंधू भगिनींनी त्यांच्या पारड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी मतं टाकले. आणि याचाच आज भाग म्हणून आज खऱ्या अर्थानं आज आमचे युवा नेते सन्माननीय सुजयदादा विखे पाटील यांचा वाढदिवस आहे आणि या निमित्तानं खऱ्या अर्थानं आमच्या मतदारसंघातील सर्वच मतदार बंधू भगिनींनी त्यांना या प्रकारे आपण म्हणतो की वाढदिवसाचं गिफ्ट दिलं असं म्हटलं तर त्यात काही गौण ठरणार नाही. कारण सुजयदादा विखे पाटलांचं देखील या मतदारसंघामध्ये खूप मोठं असं काम होतं. कारण ते येण्याच्या आधी परिस्थिती खूप वेगळी होती, परंतु सुजयदादांनी ही निवडणूक हातात घेतली आणि खऱ्या अर्थानं या संपूर्ण मतदारसंघाचं वातावरण बदलून गेलं. त्याच्यामुळे एक आश्वासक चेहरा, विकासात्मक चेहरा म्हणून देखील आज सुजयदादांकडे पाहिलं जातं. त्याच्यामुळे मला वाढदिवसाच्या निमित्तानं सुजयदादांना या ठिकाणी खूप खूप त्यांचे अभिनंदन करायचे आहे, त्यांचं अभिष्ट चिंतन करतो. कारण आपल्यासारखा विकासात्मक चेहरा आणि आपल्यासारखा एज्युकेटेड असणारा जर युवक आमचं नेतृत्व करत असेल तर खऱ्या अर्थानं आमच्यासारख्याने देखील हे नेतृत्व सांभाळलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. आमचे नेते सन्माननीय सुजयदादा विखे पाटील यांना लोकसभेमध्ये अपयश आलं, परंतु या अपयशानं खचून न जाता दादांनी आपली कंबर कसली आणि लोकसेवेसाठी परत ते या आपल्या संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरायला लागले. खऱ्या अर्थानं संगमनेरमध्ये असताना दादांनी एक वाक्य केलं की राजा का बेटा राजा नहीं रहेगा, परंतु आज आम्हाला अभिमानाने सांगावंसं वाटतं की राजा का बेटा म्हणजे आमचे विखे साहेबांचा मुलगा, राधाकृष्ण विखे साहेबांचा मुलगा सुजयदादा जायंट किलर किंवा किंग मेकर ठरेगा. आमचे सुजयदादा त्याच अर्थानं आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक किंग मेकरची भूमिका त्यांनी या ठिकाणी वठवलेली आहे. आपण पारनेरची परिस्थिती पाहिली किंवा संगमनेरची परिस्थिती पाहिली, आज आपण खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सुजयदादांचा आश्वासक आणि विकासात्मक चेहऱ्याला खऱ्या अर्थानं लोकांनी प्रतिसाद दिला आणि लोकसभेमध्ये जी चूक झाली ती चूक या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सुज्ञ मतदार बंधूंनी ती चूक आपली सुधारली, म्हणून आज ठिकाणी पारनेर असेल किंवा संगमनेर असेल या ठिकाणी निश्चितच सुजयदादा हे किंग मेकर ठरले, यात कोणतीही शंका नाही.